शीतपेयातून गुंगीचं औषध देत तरुणीचं अपहरण, लग्न करत शरीरसुखाची मागणी अन संपूर्ण राज्याला हादरवणारी घटना अमरावतीमध्ये घडली. इथं शीतपेयामध्ये गुंगीचं औषध मिसळून बेशुद्ध अवस्थेतच तरुणीचा विवाह लावण्यात आल्याची खळबळजनक घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. इतक्यावरच न थांबता आरोपीनं तरुणीशी लग्न करत तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करत तिचे अश्लील फोटो काढत ते व्हायरल करण्याची धमकी दिली. 18 डिसेंबर 2023 ते 4 जानेवारी 2024 दरम्यान हे धक्कादायक कृत्य घडल्याची माहिती पोलीस तपासातून उघड झाली. अमरावतीतील चांदूर बाजार पोलीस स्थानकात नुकतीच पीडितेनं सदर प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी योगेश येवकार वय वर्ष 25 आणि शरद कोसरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी आणि फिर्यादी यांच्यात ओळख असून त्यांच्यात मोबाईलवरून संवादही होत होता. याच ओळखीचा गैरफायदा घेत आरोपीनं पीडितेला शिरजगाव बस स्थानकावरून अपहरण केलं. सावळापूर या गावी नेऊन पीडितेला तिथं शीतपेय देण्यात आलं. यामध्ये आरोपीनं गुंगीचं औषध मिसळलं होतं. बेशुद्ध अवस्थेत असणारे या तरुणीचे फोटो काढल्यानंतर आरोपीनं तिला फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. ही मागणी फेटाळताच आरोपीनं तरुणीला पथरोट येथे नेऊन शरद उजी कोसरेच्या मदतीनं तेथील आर्य समाजात तरुणीवर बळजबरी करत तिच्याशी लग्न लावलं. घडल्या प्रकारानंतर तरुणी घरी परतली आणि जवळपास 2 महिने तिनं हा अत्याचार सहन केला. पण आरोपीनं सर्व मर्यादा ओलांडल्या आणि अखेर तरुणीनं घडला प्रकार तिच्या वडिलांच्या कानावर घालत अखेर पोलिसात धाव घेतली असून पुढील तपास चांदूर बाजार पोलीस ठाणे करत आहेत.